युक्त विद्यमानाने आयोजित केलेला जाणताराजा केसरी भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान, त्या मैदानामध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढली त्याबद्दल. सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. त्या मैदानामध्ये या ठिकाणी क्वार्टर फायनल आणि फायनल पळाला. त्यामध्ये या ठिकाणी क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जातोय. सुंदर असं मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानात या ठिकाणी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी गोयाबा प्रसन्न भारत फाजील फॅन्स क्लब ही गाडी या ठिकाणी फायनलला पळवली नाही. त्या बैलगाडी मालकाला या ठिकाणी उत्तेजनार्थ या ठिकाणी क्रमांक देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाते. तसेच या ठिकाणी 5 आणि 6 दोन गाड्या या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी दोन्ही बक्षीस एकत्र करून या ठिकाणी बैलगाडी मालकाने विभागून दिलं जाईल. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न बायनाथ एक्सप्रेस विजोरी आणि तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी काळबाई प्रसन्न हरण्या देवागुरु या दोन्ही गाड्या या ठिकाणी 5 आणि 6 बक्षीस विभागून दिलं जाईल. आजच्या मैदानात क्वार्टर फायनलचे 4 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी बिरवा प्रसन्न समाधान खंडेकर विरकरवाडी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी चलाप्पा बिरदेव बनगर सिव्हिल इंजिनियर मुंबई या गाडीचा तृतीय क्रमांकाला. आजच्या मैदानात या ठिकाणी क्वार्टर फायनलचे 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी पैलवान गणेश बुधाले पैलवान गणेश जाधव देवापूर दिघंची या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. आणि आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 1 नंबरचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी आई तुळजाभवानी बसना अनुपचे सावंत पळसके जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. तसेच आज या ठिकाणी सुंदर असं मैदान संपन्न झालं. शिवजयंती निमित्त शिवप्रतिष्ठान पांढरेवाडी पुजारवाडी दिघंची यांच्या वतीनं जाणताराजा केसरी या मैदानात या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी विघ्नार्थ मेडिकल पळसी या गाडीचा 7 नंबर आला. आजच्या मैदानातील जाणताराजा केसरी 6 नंबरचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न सम्राट ग्रुप पिंपरी या गाडीचा 6 नंबर आला. आजच्या मैदानातील या ठिकाणी जाणताराजा केसरी पंचम क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी डबल उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड पैलवान ग्रुप मैब्या सिरसी या गाडीचा पंचम क्रमांक आला. आजच्या मैदानात या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी शंभो फॅन्स क्लब मायणी या गाडीचा या ठिकाणी चतुर्थ क्रमांक आला. आजच्या मैदानात 3 नंबर पटकावला. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी सौ तेजश्री आकाश कळणे वरकुटे या गाडीचा तृतीय क्रमांक आला. आणि 2 गाड्यात या ठिकाणी अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा 2 नंबरची मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी अर्णव देसाई नेवरी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी श्री सद्गुरू संत बाळमा प्रसन्न सागर सेठ कटरे कटरेवाडी घाणंद आराधना बार खरसुंडी या गाडीचा 1 नंबर आला. पुन्हा एकदा उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं मनपूर्वक धन्यवाद. बक्षीस न्यायला या ठिकाणी यायचं आहे.